बदलापूरमध्ये भव्य दिव्य बंजारा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अनेक कलाकार जे आहेत ते आपली कलाकृती उद्या येथे सादर करणार आहेत आणि या भव्य दिव्य सोहळ्याचं ज्यांनी आयोजन केलेलं आहे ते आयोजक शिवसेनेचे माजी नगराध्यक्ष शहर प्रमुख वामन म्हात्रे आपल्यासोबत जोडले. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, भव्य दिव्य आयोजन आपल्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आगरी महोत्सव असेल, आदिवासी महोत्सव असेल, खानदेश महोत्सव असेल, बंजारा महोत्सव, सगळ्यांना एकत्र घेऊन आपण चालतायत आणि या कार्यक्रमांच्या माध्यमातून एक कला संस्कृती जी आपली बदलापूर शहराची जपली जाते ते पुढे नेण्याचं काम आपण करताय.
उद्या या ठिकाणी बंजारा महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे आणि आज खानदेश महोत्सवाचं मगाशीच आपण आपल्याला सांगितल्याप्रमाणे आज खानदेश महोत्सव आणि आता सर्व बंजारा समाज महोत्सव माझ्या पदाधिकारी माझ्याबरोबर की ये बदल बंजारा समाज बोलला की ये ऐंशी सहामध्ये या बदलापूर शहरामध्ये मोलमजुरी करण्यासाठी आलेलं जमात होती आणि आज त्यांची सर्व मुलं मला मोठी आहेत आणि आता ते व्यवसायावर गेलेत. कोणी बिल्डर झाले, कोणी सरकारी अधिकारी, जे खानदेशाकडचे समाजाचे लोक आहेत ते सर्व अधिकारी वर्ग आहे आणि इकडचा जो कर्नाटकचा जो माझा मोलमजुरी करून जगणारा समाज होता आणि ते आज त्यांचे मुलं बिलं चांगलं शिक्षण घेऊन आज ते व्यवसायाकडे वळलेले आहेत. तर त्यांना सर्व समाजाला, दोन्ही समाजाला एकत्र येऊन आज आपल्या भारतामध्ये बंजारा समाजाचे लोक वेगवेगळ्या ठिकाणी राहत असली पण त्यांची बोलीभाषा ही एकच आहे आणि त्या बोलीभाषेच्या सर्व बंजारा समाजातल्या लोकांना एका ठिकाणी आयोजक अरुणजी सुरवल यांच्या नेतृत्वाखाली आम्ही छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल या ठिकाणी उद्या या महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे आणि मोठ्या हिरारीने ते दहा दिवस या ठिकाणी सर्व पदाधिकारी एक ग्राउंड असेल, स्टेज असेल, त्याचं काम करत आहेत आणि मोठ्या संख्येने त्यांचा समाज या बदलापूर शहरामध्ये, नुसतं बदलापूर शहरामध्ये त्यांचे जे धर्मगुरू आहेत ते सुद्धा उद्या या ठिकाणी कर्नाटकावरून येणार आहेत. तर आणि त्यांची जी कला संस्कृती आहे त्या कला संस्कृतीत लेंगीज हा त्यांचा एक परफॉर्मन्स चांगल्या महिला करत त्यासुद्धा उद्या या ठिकाणी येणार आहेत. भरपूर त्यांच्या समाजातले जे टी व्ही सिरियलमध्ये असेल, पिक्चरमध्ये काम करणारे विविध असे कलाकार या ठिकाणी येऊन त्यांच्या समाजाची संस्कृती दाखवणार आहेत आणि नक्कीच आमच्या बदलापूरकरांना एक बंजारा समाजाची ज्या चालीरूढी जी संस्कृती त्याचं प्रदर्शन ते उद्या या ठिकाणी पूर्ण बदलापूरवासियांना करून दाखवणार. नक्कीच आमची बदलापूरची सुद्धा सर्व जनता या ठिकाणी एकत्र येऊन त्यांना प्रोत्साहित करणार आहेत आणि त्यांची जी बोलीभाषा आहे त्या बोलीभाषेतले सर्व समाजातील सर्व प्रांतातील लोक उद्या या ठिकाणी जमून हा महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करतील.
सर, भव्य दिव्य आयोजन करण्यात आलेलं आहे, समाज एकत्र आलेला आहे, काय सांगता?
नक्कीच वामन दादा म्हात्रे फाउंडेशन आणि खानदेश प्रतिष्ठान तसेच ब समस्त बंजारा समाज यांच्या माध्यमातून हा खानदेश महोत्सव आणि बंजारा महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण माऊली चौक शिरगाव येथे. निश्चित मोठं आयोजन आहे आणि बंजारा समाजाची एक वेगळी भूमिका या बदलापूर शहरामध्ये जड बदलापूर शहराच्या जडणघडणीमध्ये आहेत. सुरुवातीच्या काळामध्ये मला वाटतं एकोणीसशे शहाऐंशीमध्ये हे लोक या ठिकाणी आलेले आहेत राहायला. सुरुवातीला अंगमेहनतीची कामं असतील, म्हणजे गवंडी काम असेल किंवा त्याच्या हाताखाली काम करणं, अशी कामं करून नंतर समाज जसा जसा प्रगत होत गेला तसे आज आपण बघितले तर विविध चांगल्या चांगल्या सरकारी अधिकारी त्या ठिकाणी त्या समाजात घडलेले आहेत. अनेक उद्योजक, अनेक व्यावसायिक त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी पाहायला बघतात. आपल्याबरोबर असतील ते जे लोक आहेत त्याच्यातूनही आपल्याला दिसेल की अनेक प्रकारचे मोठे मोठे उद्योजकसुद्धा या ठिकाणी दिसतील आपल्याला. आणि वामनदादा म्हात्रे यांच्या शांतीनगरपासून त्यांचा रहिवासी हे झालेला सुरू असलेला एक वामनदादा म्हात्रेची एक वेगळी नाळ या समाजाशी पूर्वीपासूनच जोडलेली आहे, ती आत्तापर्यंत तशीच आहे. आणि त्यांचं सगळ्यांचं मन जपण्याचं काम या ठिकाणी वामनदादा म्हात्रे करत असतात नेहमीच. मग या महोत्सवामध्ये संपूर्ण बजा बंजारा समाजाची संस्कृती दाखवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्या त्यांचं भजन की असेल किंवा त्यांच्या काही ज्या चालीरूढी आहेत, ज्या परंपरा आहेत त्या दाखवणे असेल, त्यांचा तीज उत्सव असेल तो सुद्धा या ठिकाणी दाखवण्यात येणार आहे. त्याचबरोबर हा कार्यक्रम करताना त्या ठिकाणी त्यांच्या समाजातीलच विविध कलाकारांना त्या ठिकाणी संधी देण्यात आली आहे. म्हणजे त्या ठिकाणी लाईव्ह परफॉर्मन्स करणार, त्याच्यामध्ये रेणुका राठोड असतील, पूजा चव्हाण असतील, राज पवार असतील, हे असे अनेक दिग्गज कलाकार त्यांचे या ठिकाणी आपल्याला परफॉर्मन्स त्यांचा बघायला मिळणार आहे. आणि तिथली एक वेगळी संस्कृती ज्याची आपल्याला अजून ओळख नाही आहे, ती संस्कृती आपल्या या समस्त बदलापूर वासियांना बघायला या ठिकाणी मिळणार आहे. मी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आणि आयोजनाबद्दल म्हणाल तर अतिशय वामनदादाचं आयोजन असेल हे भव्य दिवस असतं. आपण बघितलं असेल अनेक इव्हेंटांच्या माध्यमातून या बदलापूर शहरामध्ये अनेक समाजांचे होत असतात. आगरी महोत्सवापासून आता जी चालूच लागले तर ही परंपरा पुढे चालू राहणारच आहे. याच्यापुढे अनेक समाजांचे महोत्सव या ठिकाणी आयोजित केले जातील. तर मी निश्चित या का महोत्सवाच्या वतीने सर्व बदलापूरवासियांना या ठिकाणी आव्हान करेन की आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे आणि कार्यक्रमाची शोभा वाढवायची.
भव्य दिव्य आयोजन वामनदादा म्हात्रे यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. काय वाटतं एकंदरीत या आयोजनाबद्दल? सगळा समाज एकत्र येतो.
प्रथम मी वामनदादा म्हात्रे फाउंडेशनचं खूप आभारी आहे आणि त्याचबरोबर आयोजक अरुणजी सुर सुरवळ यांनी उत्तमरित्या या आयोजनाचं काम केलेलं आहे. आणि हा जो कार्यक्रम आहे बंजारा महोत्सव हा उद्या दिनांक तीस तारखेला होत आहे आणि ह्या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर आम्ही उपस्थित के बोलवलेले आहेत प्रमुख पाहुणे म्हणून. त्याचबरोबर ह्या कार्यक्रमामध्ये आमचं जे लेंगी आहे, आमचे जे इतर जे सांस्कृतिक कार्यक्रम आहे त्याचं प्रदर्शन उत्तमरित्या आम्ही इथं करण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून जे जे वयस्कर आहे त्यांना तर माहीतच आहे, पण लहान मुलांनासुद्धा ती संस्कृती काय आहे, त्या संस्कृतीमध्ये काय सौंदर्य आहे हे दाखवण्याचं काम आम्ही करत आहोत. आणि खरंच वामनदादा म्हात्रेचं पूर्ण कुटुंब, नुसतं वामनदादा म्हात्रेच नाही, पूर्ण कुटुंब हे आमचे कुटुंब प्रमुखच आहात. आणि कट आणि हे मी दादांना नेहमी सांगतो की दादा फक्त हे तुम्हीच करू शकता ह्या बदलापूरमध्ये. अशी ही दानशूर व्यक्ती, यांचं कौतुक करावं तेवढं कमी, शब्दच कमी आहे आणि निशब्द आहोत आम्ही या बाबतीमध्ये. आणि हा समाज पूर्ण संपूर्ण भारतातला समाज इथं वसलेला आहे, म्हणजे वेगवेगळ्या प्रांतातले, वेगवेगळ्या राज्यातले, आणि त्यांना एकत्र करण्याचं जे पुण्य काम दादांनी केलेलं आहे हे आम्ही कधीच विसरू शकणार नाही. आणि समाज हा कायम त्यांच्या पाठीशी राहील आणि होताच आणि राहीलच याची आम्ही पूर्ण ग्वाही देतो. आणि समस्त मुंबई परिसर, बदलापूर या ठिकाणच्या सगळ्या गोरबांधवांना मी विनंती करतो की त्यांनी आपला कार्यक्रम म्हणून वामनदादा म्हात्रे फाउंडेशनच्या वतीने होणाऱ्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं, एवढं हात जोडून मी सगळ्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.
सर, भव्य दिव्य आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्व समाज बांधवांना एकत्र आणण्याचं काम जे आहे ते वामन म्हात्रे हे करत आहेत.
पास विषयी सांगा, पास नाही आहेत पण कुठल्या प्रकारे.
कसं?
खरं म्हणजे सांगायला इतका आनंद होतो की शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या ऐतिहासिक बदलापूर नगरीमध्ये पहिल्यांदाच वामनदादा फाउंडेशन म्हात्रे आणि आयोजक आपले सुरवळ साहेब ह्यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली हा महोत्सव होत आहे. आणि हा महोत्सव एवढा भव्य दिव्य आहे की महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून इथे आपली माणसं येणार आहेत. आमचे बंजारा बांधव मोठ्या प्रमाणात इथे येणार आहेत आणि आमचे धर्मगुरू बळीराम महाराज व जेमसिंग महाराज हे सुद्धा इथे येणार आहेत. त्यांचंसुद्धा आम्ही रॅलीचं नियोजन केलेलं आहे. आणि आमच्या बंजारा समाजाचे आधारस्तंभ माननीय श्री शंकर पवार साहेब, देवीदास राठोड साहेब व उमेश जाधव साहेब हे सुद्धा आमचे पुढारी आहेत आमच्या समाजाचे, ते सुद्धा येणार आहेत. मी आमच्या बंजारा बांधवांना विनंती करतो की महाराष्ट्राच्या या मुंबईच्या प्रत्येक कोणाकोणातून त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवायची आहे. आणि समस्त बंजारा बांधवांतर्फे मी वामनदादा म्हात्रे साहेब यांचं खूप खूप धन्यवाद करतो की त्यांनी या महोत्सवाला आम्हाला इथं मो सगळ्या बंजारा बांधवांना एकत्र येण्याची संधी मिळवून दिली आणि या महोत्सवामध्ये एक आनंद व्यक्त करण्याची संधी मिळवून दिली. कारण की या मंचावरती आम्ही एक कलाकृतीचं प्रदर्शन करणारे आमच्या बंजारा समाजाचा लैंगिक लैंगिक समाज म्हणजे एक आमचा कार्यक्रम आहे, तो एक आम्ही इथं प्रदर्शन करणार आहे. आमच्या गौरवशाली कलाकृतीचा खरं म्हणजे हा वारसा जपण्यासाठीच हा महोत्सव आहे आणि आम्हाला खरोखर आनंद होतो. आणि मी परत एकदा वामनदादा म्हात्रे साहेब व सुरवळ साहेबांचा मी आभार मानतो.
नक्कीच बंजारा समाजाच्या कला संस्कृतीचं दर्शन या ठिकाणी घडणार.
धन्यवाद.
पुन्हा एकदा मी वामनदादांशी संवाद साधणार आहेत. तर इथे खरं तर तुमचा कार्यक्रम म्हटला तर सगळे मोफतच तिकीट असतात, तरी एकदा लाईव्हच्या माध्यमातून कशा प्रकारे इथे येण्यासाठी प्रवेशिका असणार आहे का, आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे येण्यासाठी सर्व बांधवांना काय आवाहन करा?
आज खानदेश महोत्सवाचा पहिला दिवस आहे आणि उद्या दुसरा दिवस हा बंजारा समाजासाठी दिवस आहे. तर सर्व बदलापूरच्या जनतेला मी आव्हान करेन की या ठिकाणी कुठच्या प्रकारचे पासेस ठेवलेलं नाही. सर्वांना हा मोफत कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी कुठच्या प्रकारच्या मनामध्ये पासेस किंवा आपल्याला बसायला जागा भेटेल, पाच हजार लोकांची आसन व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. जो पहिला येईल त्याला पहिल्या जास्तीत जास्त जवळून हा कार्यक्रम बघता येईल आणि बाकी स्टँडिंग पण दोन तीन हजार लोक बघू उभं राहून या ठिकाणी हा कार्यक्रम बघू शकतात. मी बदलापूरच्या सर्व जनतेला आवाहन करेन की आपण या दोन्ही समाजाच्या ज्या चालीरूढी आहेत, ज्या कलाकृती आहेत त्या बघण्यासाठी यावं.
नक्कीच आपण पाहू शकतो हे भव्य दिव्य आयोजन जे आहे ते शिवसेना शहर प्रमुख माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. माझ्या पाठीमागे जर तुम्ही पाहिलं, माझ्या सहकार्याला मी विनंती करेल की सगळी दृश्य दाखवावीत की तब्बल पाच हजारहून अधिक लोकांना बसण्याची आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे. आज खानदेश महोत्सव संपन्न होणार आहे आणि या सुंदर अशा सोहळ्यासाठी सुप्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील उपस्थित राहणार आहे, सचिन कुमावत उप उपस्थित राहणार आहे. तर उद्या बंजारा महोत्सव संपन्न होणार आहे आणि यासाठीही मोठ्या प्रमाणात बंजारा समाजाच्या कला संस्कृतीचं दर्शन जे आहे ते घडणार आहे. ठाणे शहरातली व ठाणे जिल्ह्यातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातल्या व जिल्ह्यातल्या अशाच घडामोडी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवू. आता भव्य दिव्य आयोजन करण्यात आलेलं आहे, कसा आनंद होतो?
निश्चित आज एकोणतीस मार्च व तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी वामनदादा म्हात्रे फाउंडेशन व अरुणदादा सुरवळ हे आयोजक आहेत या कार्यक्रमाचे आणि खानदेशी व बंजारा महोत्सव असा हा भव्य दिव्य कार्यक्रम आज वामनदादा म्हात्रे फाउंडेशन याच्या प्रस्तुत केलेला आहे. तर मी सर्व आपले खानदेशी बांधव आणि बंजारा बांधवांना आमंत्रित करतो या आपल्या माध्यमातून की सर्वांनी याचा आस्वाद घ्यावा, याचा या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. आणि इथे मोठमोठे कलाकार आपले सचिनजी कुमावत जे असतील, जे आज आपण फक्त रील्सवरती बघत असतो, प्रत्येकाला भेटण्याची एक इच्छा असते. आज ते वामनदादांनी आज ते म्हणजे आज विडा उचलून आज आपल्या बदलापुरात त्यांना घेऊन आलेले आहेत. आज भरपूर युथ आपले आहेत, त्यांचे फॅन्स फॉलोअर्स आहेत, त्यांचं एक स्वप्न पूर्ण होईल. इथे येऊन तुम्ही समोर लाईव्ह बघू शकता त्यांचा परफॉर्मन्स. आणि गौतमी पाटील पण आहेत, एक चांगले नृत्य कलाकार आहेत, त्यांना आज वामनदादांनी बोलवलेले आहेत. आणि वामनदादा म्हात्रे हा एक व्यक्ती, एक ब्रँड आहेत, जे लोक कोणी फक्त विचार करू शकतात ते घडवू शकतात, जे आपल्या विचारात आहेत ते घडवण्याचं काम ते करतात. आणि असे भरपूर सर्व धर्म समावेश करून आज इतर खूप महोत्सव ते घडवत असतात. आज आगरी महोत्सव असो, कोणता आदिवासी महोत्सव झाला, आता बंजारा महोत्सव आहे, खानदेशी महोत्सव होतो, आज होळीचा एवढा मोठा कार्यक्रम त्यांनी आज संजू राठोडसारखे रील्स स्टार, मोठे मोठे कलाकार आज बदलापूरमध्ये त्यांनी आणलेत, नेहा कक्कड असो, असे मोठे मोठे बॉलिवूड सुपरस्टार्स ते आणत असतात. तर असंच आपलं सर्व जनतेचा त्यांच्या पाठीशी प्रेम आणि सपोर्ट असू द्यात. असे मोठमोठे कार्यक्रम वामनदादा म्हात्रे फाउंडेशन याच्या वतीने होत राहतील. एवढं बोलतो. जय सेवालाल.
भव्य दिव्य आयोजन करण्यात आलेले वामनदादा यांच्या माध्यमातून.
मी माझ्या भाषेतनं बोलू इच्छिते. जय सेवालाल. आज बंजारा समाजावर महोत्सव हेरोचं रेणुका राठोड, जगदीश चव्हाण से कलाकार आपणे आरेचं आणि गोरमाटी सारी गोरमाटी जे ठाणा, मुंबई, खानदेश, आंध्रा, कर्नाटक जतेरी वशे सारीन शे नावांचं की कार्यक्रम आणू. जय सेवालाल.
नक्कीच आपण बघू शकतो हे भव्य दिव्य आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या सुंदर अशा सोहळ्याचं आयोजन शिवसेना शहर प्रमुख माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. हा स्टेज आपण जर बघितला तर हा सुंदर असा स्टेज पाहायला मिळतोय आणि संपूर्ण ही आकर्षक अशी विद्युत रोषणाई या संपूर्ण परिसरामध्ये असणार आहे आणि हे भव्य दिव्य आयोजन करण्यात आल्यामुळे खरंच सर्व समाज बांधवांना एकत्र पुढे नेण्याचं काम जे आहे ते वामन म्हात्रे हे करत असतात आणि त्याची प्रचिती येताना आपल्याला पाहायला मिळते. आणि या बंजारा महोत्सवाला मोठ्या प्रमाणात जे आहे ते समाज बांधव उपस्थित राहणार आहे, बदलापूरकर नागरिक उपस्थित राहणार आहेत. सुरवळ चौक येथे हे भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आपण बघू शकतो या ठिकाणी सर्व बंजारा.